महाराष्ट्र दिनानिमित्त सर्वत्र उत्साह. शिवाजी पार्क इथल्या मुख्य शासकीय कार्यक्रमात राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते ध्वजारोहण. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान मोदी यांच्या शुभेच्छा. देशाचं आर्थिक शक्तिस्थान असलेल्या महाराष्ट्रानं देशाच्या पायाभूत विकासात नेहमीच महत्त्वाची भूमिका बजावली, राज्यपालांचे गौरवोद्गार. महाराष्ट्र दिनानिमित्त मुख्यमंत्र्यांनी मुंबईत हुतात्मा चौक इथं केलं अभिवादन. राज्यातल्या जनतेला सुखसमृद्धीचं जीवन देणं हीच हुतात्म्यांना श्रद्धांजली असल्याचं प्रतिपादन. देशाच्या प्रगतीत मोलाचा वाटा असणाऱ्या महाराष्ट्राचा विकास असाच सुरू राहील, देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. तर राज्याच्या विकासात एकजुटीनं योगदान देण्याचं अजित पवार यांचं नागरिकांना आवाहन. राज्याच्या पासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानासाठी प्रचार शिगेला. पंतप्रधान आज गुजरात दौऱ्यावर, तर विरोधी पक्षांच्या दिग्गज नेत्यांचाही देशभरात प्रचारसभांचा धडाका. कल्याण आणि ठाणे या दोन मतदारसंघांसाठी शिवसेनेच्या उमेदवारांची नावं जाहीर. कल्याणमधून श्रीकांत शिंदे यांना तर ठाण्यात नरेश म्हस्के यांना उमेदवारी. आणि बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल आणि ओदिशा इथं उष्णतेच्या लाटेचा कहर सुरूच. राज्याच्या विविध भागातही उन्हाची काहिली वाढली. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी जाई वैशंपायन आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्तारात.